मालेगाव मध्य यंत्रमागाचं शहर म्हणून ओळखलं जातं. या शहराला राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमी आहे. शहराच्या प्रत्येक कोपऱ्यात यंत्रमागाचा आवाज नेहमी सुरू असतो. 80% जास्त मुस्लिम लोकसंख्या असलेलं हे शहर एका वेगळ्या ओळखीनं ओळखलं जातं. आजवर या शहरामध्ये निहाल भाईंच्या पार्टी विरुद्ध काँग्रेस रशीद भाईंची अशी राजकीय लढाई असायची. परंतु गेल्या 15 वर्षापासून मुफ्ती इस्माईल कासमी यांनी या राजकारणात उडी घेतल्यानंतर शेख रशीद आणि आसिफ शेख विरुद्ध मुफ्ती इस्माईल अशी लढत सुरू आहे. या भागांमध्ये शिवसेना असो किंवा भाजप या दोन्ही पक्षांना एकही जागा मिळू शकत नाही किंवा मतही मिळू शकत नाही अशी परिस्थिती या मतदारसंघात आहे. या निवडणुकीत काय परिस्थिती असेल या संदर्भात कसमादे अपडेटनं घेतलेला हा आढावा. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कालचे जनता दल आणि आजचे समाजवादी यांनी गेले अनेक वर्ष या मतदारसंघावर आपलं राज्य गाजवलं. 25 वर्षापेक्षा जास्त निहाल भाई आमदार होते. त्यांनी विशेषतः मजुरांसाठी आंदोलन केलं आणि या शहराची ओळख एक वेगळ्या पद्धतीची बनवून ठेवली. आता यंदाच्या निवडणुकीतही काहीशी अशी स्थिती राहू शकते. नेमकं असं का, तेच आपण पाहू. मालेगाव मध्य मतदारसंघावर सुरुवातीच्या काळात निर्विवादपणे जनता पक्ष आणि जनता दलाचं प्राबल्य होतं. निहाल अहमद यांनी जवळपास 25 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, मंत्रीही झाले. आपल्या संपूर्ण कार्यकाळात त्यांनी यंत्रमाग उद्योगाला झळाळी दिली. इथल्या कामगारांचे हक्क, रजा, बोनस याचबरोबर मूलभूत हक्कांसाठीही त्यांनी आंदोलनं केली. त्यामुळे मालेगावच्या जनतेच्या मनात अहमद यांनी पक्कं स्थान मिळवलं होतं. दुसऱ्या बाजूला यंत्रमाग उद्योगाचे प्रश्न सुटले असले तरीही मतदारसंघाचा पायाभूत विकास झाला नसल्याचा दावा करत अहमद यांच्या शिष्याने त्यांच्याशी फारकत घेतली. रशीद शेख यांनी या मुद्द्यावरून निहाल अहमद यांना घेरत जनतेचं लक्ष वेधलं. याचाच परिणाम म्हणजे 1999च्या विधानसभा निवडणुकीत रशीद शेख यांनी आपल्या गुरुला धोबी पछाड दिली. पहिल्यांदाच काँग्रेसचा आमदार निवडून आला. 2004च्या निवडणुकीतही त्यांनी पुन्हा एकदा विजय मिळवला. निहाल अहमद यांचं मतदारसंघावर असलेलं वर्चस्व संपुष्टात आलं. मतदारसंघ काँग्रेसमय झाला.
2009च्या सार्वत्रिक निवडणुकीत मुस्लिम धर्मगुरू मौलाना मुफ्ती इस्माईल यांची राजकारणात एंट्री झाली. त्यांनी विनय कोरे यांच्या जनसुराज्य पक्षाचं तिकीट घेतलं. त्यावेळच्या मतदारसंघ पुनर्रचनेत मालेगाव मध्यमधील मतदारसंघाचं विभाजन झालं. हिंदू बहुल भाग हा मालेगाव बाह्य मतदारसंघात गेला. त्यामुळे काँग्रेसच्या हक्काच्या हिंदू मतांचं विभाजन झालं. शिवाय मौलाना यांची प्रतिमा आणि राशीद यांच्याबद्दलची 10 वर्षांची अँटी इन्कम्बन्सी या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे काँग्रेसचा पराभव झाला. पण निवडणूक येताच मौलाना यांनी काँग्रेसशी सलोखा साधला. मात्र 2014मध्ये दोन्ही काँग्रेस पक्ष स्वतंत्र झाले. त्यात काँग्रेसने रशीद शेख यांचे पुत्र आसिफ शेख यांच्यावर विश्वास दाखवला, तर मौलाना यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी घेतली. त्या निवडणुकीत आसिफ शेख यांनी सोशल मीडियाचा प्रभावी वापर करत तरुणाईला आपलंसं केलं, तर दुसरीकडे दखनी मोमीन अशी जातीय पेरणी झाली. यंत्रमाग उद्योगाला सवलती, मुस्लिम आरक्षण या प्रश्नावर आसिफ शेख यांनी आंदोलन करत आमदार मौलाना मुफ्ती यांचा प्रभाव कमी केला. मौलाना यांचा पराभव झाला. आसिफ यांनी पित्याच्या पराभवाची परतफेड केली. या 5 वर्षाच्या काळात आमदार आसिफ शेख हे विकास कामं आणि मतदारांशी सतत संपर्कामुळे नेहमी चर्चेत राहिले. 2019च्या निवडणुकीत मौलाना यांनी एमआयएम सोबत संधान साधलं. मौलाना पुन्हा आमदार झाले. आता आसिफ शेख राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आहेत. त्यामुळे यंदा मालेगाव मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी पवार ताकद लावणार हे निश्चित आहे. तर नुकताच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले इजाज बेग हे देखील रेसमध्ये येऊ शकतात. एमआयएमचे माजी महापौर तसंच जिल्हाध्यक्ष अब्दुल मलिक अर्थात यांचे वडील युनुस दादा यांचेही एक मोठे वर्चस्व आहे. सोबतच लोकसभेत इच्छुकांमध्ये मौलाना उमरेन यांच्या नावाची मोठी चर्चा सुरू होती. धर्मगुरू असल्याने त्यांच्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन चांगला आहे. जर मौलाना उमरेन यांनी यात उडी घेतली तर सर्वांनाच घाम फुटू शकतो. पण नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांच्या माघारीने खूप काही सांगून दिलं. पण इथे सरळ लढत ही आसिफ शेख विरुद्ध मौलाना यांच्यातच होऊ शकते. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत जवळपास सगळंच मतदान काँग्रेस उमेदवार शोभा बच्छाव यांना झालं. 1,94,000 मतं बच्छाव यांना तर अवघी 5,000 मतं भाजपच्या सुभाष भामरे यांना पडली. पण याचा अर्थ लोकसभेत सोबत असलेले सगळेच विधानसभेलाही सोबत असतील असं नाही. हे एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत. त्यामुळे खरी लढत ही मौलाना विरुद्ध आसिफ शेख अशीच होईल असं चित्र आहे. त्यातही कुणाचे पारडे जड होईल ते येणारी वेळच सर्व चित्र स्पष्ट करेल. दरम्यान तुम्हाला या सर्वांवर काय वाटतं त्याविषयी कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचं हे विश्लेषण आवडलं असेल तर आमच्या KASMADE UPDATE या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.